चला आज बनवते मी मसाला पाव. त्यासाठी छान लादी घेतलेली पावची आणि बघा आता त्याला मधोमध कापून ठेवायचे आपल्याला पावला. इकडे मस्त कांदे घेतलेले आणि बारीक कापून घेते. मसाला पावसाठी आपल्याला लागणार आहे कांदा चांगला आपल्याला कापून घ्यायचा आहे. 2 कांदे घेतलेले आहे मी. खूप छान तयार होतो आपला मसाला पाव आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि इकडे टोमॅटो पण घेतलेला आहे, तो पण बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला. आता टोमॅटो पण आपला कापून झालेला आहे. आणि आता गॅसवर आपल्याला पॅन ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला मस्त मसाला पावासाठी चटणी मस्त हे करून घ्यायची, तळून घ्यायची. थोडंसं बटर टाकलेलं आहे, थोडं तेल टाकलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे आणि शिमला मिर्च कापायची होती ती पण कापून घेतलेली बघा. आपल्याला त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च ती पण बारीक करून घ्यायची शिमला मिर्च. आता त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो, शिमला मिर्च सगळं मस्त बटर आणि तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे छानपैकी. छान मसाला तयार झाला पाहिजे आपला पावसाठी. थोडं मीठ टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये बघा आता मी जिरे पावडर, धणे पावडर, लाल तिखट आणि हळद टाकलेली आहे. आणि पावभाजी मसाला टाकलेला आहे, त्याच्याने टेस्ट खूप छान येते मसाला पावला आणि खूप छान लागतो मसाला पाव. आता बघा तो टाकून झालेला आहे आपला. सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. चांगला कांदा टोमॅटो होऊ द्यायचा आपल्याला, म्हणजे चटणी खूप छान तयार होते आणि मसाला पाव पण खूप छान लागतो. आता त्याच्यावर थोडासा लिंबू आपल्याला टाकायचा, अर्धा लिंबू घेतलेला आहे मी, त्याचा रस टाकायचा आहे. कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता एक दुसरा पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये थोडं बटर टाकलेलं आहे आणि पाव टाकून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्यावर मस्त आपल्याला चटणी टाकायची, मसाला पावची चटणी टाकायची आणि मस्त छान पाव बघा मी बटरमध्ये करून घ्यायचं आपल्याला, भाजून घ्यायचं आहे मस्त. आणि आतमध्ये त्याच्यावाला मस्त चटणी टाकायची आपल्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. अशा प्रकारे आपल्याला चटणी टाकायची त्याच्यामध्ये आणि आपला मसाला पाव बघा तयार होतो आहे. आणि नंतर आपल्याला त्याच्यावर मस्त चीज टाकायचं आहे खाण्यासाठी. लहान मुलांना तर फार आवडतं चीज. आता परत दुसरं पण घेतलेलं आहे मी पावचीला आधी आणि परत मसाला टाकलेला आहे. आणि आणि मस्त आता आपल्याला त्याच्यामध्ये चटणी टाकायची. दुसरा पण आपला तयार झालेला आहे मसाला पाव. आणि मस्त एका ताटात काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर मस्त चीज टाकायचं आहे. झटपट होणारी रेसिपी आणि असं वाटलं आपल्याला चला आपण आता खायचं आहे आपल्याला मसाला पाव. फक्त पाव आपल्याला घरात पाहिजे असल्यानंतर झटपट होणारी रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी. आता आपला मसाला पाव तयार झालेला आहे. एका ताटामध्ये आता काढून घ्यायचे आणि खाण्यासाठी तयार आहे आपले मसाला पाव. मस्त चीज टाकायचे बघा किसून.